यानंतर पुढची बातमी बघूयात. parbhani च्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी आहे. vanchit bahujan aghadi चे Prakash Ambedkar सुनावणीसाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचतायत. 11व्या क्रमांकावरती आज प्रकरण सुनावणीसाठी आहे आणि यापूर्वी अधिक एका पक्षकाराला म्हणणं मांडण्याची वेळ द्यायला म्हणून न्यायालयाने आजची तारीख दिलेली होती. त्यामुळे आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होईल आणि या संदर्भामध्ये अर्थातच महत्वाचं काय सांगितलं जात आहे कोर्टाकडनं, कशा पद्धतीचे संकेत येत आहेत याकडे लक्ष असेल. parbhani च्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कस्टडीमध्ये झालेल्या मृत्यू प्रकरणीची ही सुनावणी आहे आणि या बाबतीमध्ये vanchit bahujan aghadi चे Prakash Ambedkar हे पक्षाची सरकारी पक्षाची ते अर्थातच त्यांची बाजू मांडणार आहेत, माफ करा, सोमनाथ सूर्यवंशी यांची बाजू मांडणार आहेत यांच्या पक्षाची. आणि या संदर्भामध्ये आज 11व्या क्रमांकावरती या प्रकरणाची सुनावणी आहे. अधिक माहिती देतील आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे. सोमेश,
पूर्वी court room नंबर 6 मध्ये 11व्या क्रमांकावर या प्रकरणाची सुनावणी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा extra judicial killing आहे किंवा त्यांचा मृत्यू कोठडीत झाला अशा स्वरूपाचा आरोप करत एक याचिका Prakash Ambedkar यांनी उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती आणि त्यानंतर FIR नोंदवण्याचे आदेश देण्यात आले. त्या विरोधात राज्य सरकार supreme court आत आलेले आहे आणि supreme court आत राज्य सरकारच्या अपिलावर आज सुनावणी आहे. गेल्या वेळी सुद्धा सुनावणी होती, परंतु त्यावेळी एका अधिकच्या पक्षकाराला त्याचं म्हणणं मांडायचं होतं, एक इंटरव्हेन्शन फाईल झालं होतं आणि त्यामुळे supreme court आने पुढची तारीख दिली, ती सध्याची आजची तारीख आहे. आज सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी सर्वोच्च न्यायालय काय भूमिका घेतं, राज्य सरकारला दिलासा मिळतो काय, हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे.
धन्यवाद सोमेश, वेळोवेळी अपडेट घेत राहू. धन्यवाद.